9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून हमने देश बनाया या संकल्पनेतून भावी पिढीला हुतात्मा दिनाचा इतिहास माहिती व्हावा याकरिता अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अमरावती शहरातील नेहरू मैदानातून मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीचे आयोजन करण्यासाठी अनेक दिग्गज पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भ्रमणध्वनीच्या माध्यमातून आपल्या कार्यालयातून कार्यकर्त्यांसह नागरिकांना रॅलीत येण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी सुद्धा दाद देऊन शेकडोंच्या संख्येने या रॅलीमध्ये सहभाग घेतला. मात्र या ठिकाणी अनेकांना मास्कचा विसरच पडला. या रॅलीत तर सोशल डिस्टन्सिंगचा पार फज्जाच उडाल्याचे दिसून आले. एकीकडे कोरोनापासून सावध व्हा, शासनाच्या नियमाचे पालन करा असा संदेश देणारे नेतेही पक्षाच्या मजबूतीकरिता आणि विरोधी पक्षावर टीका करण्यासाठी ते सुद्धा मोठ्या हिरारीने या रॅलीत सहभागी झाले. अद्याप कोरोनाचे सावट संपले नाही. येणारा काळ हा कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचा आहे आणि त्यात कोरोनाच्या प्रादुर्भावातही सर्वात गर्दीची असलेली जम्बो रॅली असल्याचे स्पष्ट झाले. चूक कोणाची, शासन की प्रशासन, याबाबत स्पष्ट होऊ शकत नाही. या ठिकाणी कोणीच मास्क लावा असा संदेश देत असताना आढळून आले नाही. फक्त जोश, नारेचा जयघोष दिसून आला. क्रांती दिन म्हणजेच हुतात्मा दिनाची आठवण करून दिल्यावर अमरावती शहरातून अनेक ठिकाणाहून नागरिकांचे अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मात्र प्रशासन प्रतिनिधीच आणि ज्येष्ठ काँग्रेस पदाधिकाऱ्यांना मास्कचा विसर पडल्याने त्याबाबतही अनेक स्तरातून नाराजीचा सूर निघत असल्याचे दिसून येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.